नमस्कार मित्रांनो, अँटी करप्शनच्या केसमध्ये एक अतिशय महत्त्वाचा विषय, परंतु त्याकडे फारसं कोणी लक्ष देत नाही आणि त्याचा जो काही नेक्सस आहे तो डायरेक्ट केसच्या निकालाशी असतो. अतिशय महत्त्वपूर्ण विषयावरच मी आपल्याला माहिती देणार आहे. मित्रांनो, अँटी करप्शनच्या केसमध्ये बऱ्याच केसमध्ये एकापेक्षा जास्त आरोपी त्याच्यामध्ये केलेले असतात. काही केसमध्ये दोन असतात, काही केसमध्ये तीन असतात, अगदी पाच पाच आरोपींपर्यंतही आम्ही केसेस बघितलेले आहेत. तर या सिच्युएशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा येतो आणि आम्हाला नेहमी प्रश्न विचारला जातो की सगळ्या आरोपींनी एकच वकील देणं योग्य आहे का वेगवेगळे वकील देणं योग्य आहे? हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण हा सगळा विषय जो आहे या विषयाचा शेवट अगदी तुमच्या केसच्या मुळाशी जात असतो तिथे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की एका तक्रारदाराने तुम्हा सर्वांना या केसमध्ये गुंतवलेला आहे. तक्रारदाराचा उद्देश काय होता? काहीही करून तुमच्यावर ट्रॅप करणे आणि एकापेक्षा जास्त आरोपी करणे. आता बऱ्याच केसेसमध्ये तक्रारदाराची तक्रार एका आरोपीवर असती, पण आरोपी का वाढले जातात हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, मी काही त्यावर भाष्य करत नाही. परंतु त्या सिच्युएशनला जर तशी परिस्थिती निर्माण झालेली असेल तर त्या सिच परिस्थितीतनं बाहेर कसं पडायचं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये कोणतीही गोष्ट ज्यावेळेस तुम्हाला एखादी करायची असती त्यावेळेस तुमचं प्रॉपर प्लॅनिंग त्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. मग प्लॅनिंगचा हाच एक भाग आहे की वकिलांची नेमणूक ही कशी केली पाहिजे, वेगवेगळे वकील लावले पाहिजेत, नेमले पाहिजेत का एकाच एकाच वकील साहेबांकडे सगळ्यांची केस दिली पाहिजे. माझं यावर अतिशय स्पष्ट मत आहे की सर्व आरोपींनी एकाच वकील साहेबांकडे तुमची केस दिली पाहिजे. त्याचं कारण मी तुम्हाला समजून सांगतो. आता एक उदाहरण घेऊ आपण घेऊ समजा एका केसमध्ये दोन जणांवर ट्रॅप केलेला आहे, अ आणि ब वर केलेला आहे. आता अ चे वकील वेगळे आहे, ब चे वकील वेगळे आहे, स्वाभाविकपणे दोघांच्या पोस्टही वेगळ्या आहेत तिथे. मग अशा परिस्थितीमध्ये अ चे वकिलाला फी कोण देणार आहे? अ देणार आहे. ब च्या वकिलाला ब देणार आहे. स्वाभाविकपणे कुठलेही वकील साहेब हे ज्याच्या त्याच्या क्लायंटसाठी भांडत असतात, जो त्यांचा क्लायंट नाही त्याच्यासाठी ते भांडत नसतात. आणि अशीही परिस्थिती बऱ्याच केसेसमध्ये असते की आपला क्लायंट सोडवण्यासाठी आपल्या क्लायंटशी कसा दोष नाही आणि दुसऱ्याचा कसा दोष आहे हा बऱ्याच वेळेस दाखवला जातो आणि त्याच्यामध्ये परिणाम असा होतो की एकमेकावर आरोप प्रत्यारोप करायच्या नादामध्ये ती केस बऱ्याच अंशी तुम्ही स्वतः शाबित करून घेत असता. हे दुर्दैवी वास्तव आहे, परंतु याच्यातनं तुम्ही बाहेर पडलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही योग्य नियोजन केलं पाहिजे. असंही अनुभवायला मिळतंय की बऱ्याच केसेसमध्ये मी हेही बघितलेलं आहे की काही काही केसेसमध्ये समजा class one class two officers असतात तर त्यांचे शिपाई, ड्रायव्हर्स, खाजगी इसम्स यांना त्याच्यामध्ये आरोपी केलेला असतो. मग त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस ट्रॅप होतो तो ट्रॅप झाल्यानंतर तर केस चौकशीला लागेपर्यंत हे खूप मोठ्या कालावधीमध्ये जात असतो आणि त्या कालावधीमध्ये ह्या दोघांचे संबंध कधी कधी ताणलेले असतात.
ते ताणलेले जे संबंध असतात, ताण संबंध ताणायचं एकमेव कारण असतं फक्त, दुसरं काहीच कारण नसतं की त्या शिपायाचा किंवा त्या ड्रायव्हरचा किंवा त्या खाजगी इसमाचा खर्च कोणी करायचा. एवढं साधं सोपं कारण त्याच्यामध्ये असतं, दुसरं काहीच कारण नसतं तिथं. मित्रांनो, माझं तुम्हाला सगळ्यांना एक सांगणं आहे, खर्च कोणी करायचा हा तुमचा आपसातला विषय आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, जर त्या माणसाने वेगळी भूमिका तुमच्या बाबतीत जर घेतली तर तुमचं शेवट वाईट होणार ही शंभर टक्के. मग तुम्हाला शेवट वाईट करायचा आहे का गोड करायचं आहे ही सर्वस्वी तुमच्या हातामध्ये आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की एकमेकांवर तुम्ही आरोप जे आहे ते ब्लेम करू नका. एक आठ दिवसापूर्वी एका केस कोर्टामध्ये मी मॅटरच्या निमित्ताने बसलेलो असताना तीनशे तेराचं स्टेटमेंट चालू होतं आणि तीनशे तेराच्या स्टेटमेंटमध्ये त्या केसमध्ये तीन आरोपी होते आणि शेवटचा जो होता तो त्या कार्यालयातला ड्रायव्हर होता, त्या साहेबांचा ड्रायव्हर होता, तोही त्यांनी खाजगी कॅपॅसिटीमध्ये ठेवलेला ड्रायव्हर होता. आता त्या साहेबांनी त्याचा खर्च केला नाही, वकिलांनी फीसाठी त्याला बऱ्यापैकी त्याला सांगितलं फी दे वगैरे, तुझं काय जे असेल त्या गोष्टी झाल्या तिथे. परिणामी तो त्रासलेला होता. त्यांनी तीनशे तेराच्या स्टेटमेंटमध्ये कोर्टाने डायरेक्ट त्याला शेवटचा जो प्रश्न केला की तुम्हाला या केसविषयी अजून काही सांगायचं आहे का, तुमच्या बचावाबद्दल काही सांगायचं आहे का. मित्रांनो, अतिशय शॉकिंग गोष्ट मी स्वतः माझ्या कानाने ऐकली की त्यांनी स्पष्ट सांगितलं की साहेब, या केसमध्ये माझा काहीही संबंध नव्हता, माझ्या साहेबांनी सांगितलं की अमुक अमुक माणूस तुझ्याकडे येईल आणि त्याच्याकडनं ते पैसे स्वीकार, हे त्यांनी मला सांगितलं म्हणून मी पैसे स्वीकारले, मै मी माझ्यासाठी पैसे स्वीकारलेले नाही आणि मी याच्यात निर्दोष आहे, असं त्यांनी तीनशे तेराच्या स्टेटमेंटमध्ये शेवटी सांगितलं आणि ते माननीय कोर्टाने लिहून घेतलं. आता मला सांगा, अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही त्याचा खर्च करायचा टाळलं किंवा त्याच्याशी संबंध वाईट केले किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या आणि त्यांनी जर भूमिका वेगळी घेतली, तो तर खाजगी इसम आहे हो, त्याची काय नोकरी जाणार नाही ना, नोकरी तुमची जाणार आहे. मग आपण आप जर समजा चूक झाली आपल्याकडनं, तुम्ही दोषी आहात की नाही ते न्यायालय ठरवणार आहे, पण या परिस्थितीमध्ये तुम्ही अतिशय एक संयमी, योग्य आणि कायदेशीर भूमिका घेणं गरजेचं आहे. म्हणून माझं नेहमी सर्वांना सांगणं असतं की ज्या केसेसमध्ये भ्रष्टाचाराच्या एकापेक्षा जास्त आरोपी असतात त्यावेळेस सर्वांनी, सर्व आरोपींनी मिळून एका उत्कृष्ट वकील साहेबांची निवड करायची असते, त्यांच्याकडे जायचं असतं, केस त्यांना सोपवायची असते आणि त्यांच्यामार्फत ती केस चालवून घ्यायची असते. हा खूप महत्त्वाचा विषय आहे, परंतु हा खूप दुर्लक्षित विषय पण आहे. ही गोष्टही तितकीच खरी आहे. एक म्हण आहे की सर सलामत तो पगडी पचास, अगदी तसाच प्रकार आहे. जर तुम्ही वाचलात तर बाकीच्या गोष्टी होतील. पण तुम्ही जर एकमेकावर दोन पैशासाठी ब्लेम करत बसला किंवा अजून काही तुमचे कारणं असतील, पैसा हाच कारण असेल असंही नाही, अशाही गोष्टी मी बघितलेल्या आहेत की त्यांनी काही उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचे खालचे जो काही स्टाफ असतो तो स्टाफ परस्पर काहीतरी तक्रारदाराशी बोलत असतो, त्यांना माहिती नसतं, असं अधिकाऱ्यांना माहिती नसतं, ते अचानक येतात, ते म्हणतात हो मी त्यांना सांगितलेलं आहे भेटून घ्या वगैरे, अशा सगळ्या सिच्युएशन्स असतात. कुठेतरी त्या अधिकाऱ्याची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये दिसत असते आणि त्या अधिकाऱ्याचा रोष त्या कनिष्ठ कर्मचाऱ्यावर असतो. परंतु नुसता रोष असून उपयोग नाही आहे. आता जे घडायचं ते घडून गेलेलं आहे. तुमच्या विरुद्ध केस दाखल झाली, तुम्ही सस्पेंड झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, रिइन्स्टेट झाल्या, आता केस सुरू झालेली, केसमधनं तुम्हाला आता बाहेर पडणं गरजेचं आहे. जर तुम्ही केसमधनं सही सलामत बाहेर पडल्या तर तुमची नोकरी वाचणार, बाकीच्या सगळी गोष्टी होणार. नाही बाहेर पडल्या तर शेवट काय होणार हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि या महत्त्वाच्या विषयावर सर्वांनी विचार विनिमयाने, एका विचाराने ती केस चालवणं गरजेचं असतं. दुसरा जसा तुम्हाला बेनिफिट असाही मिळू शकतो त्याच्यामध्ये की आता समजा एका केसमध्ये तीन आरोपी आहेत, तीन जणांनी तीन वेगवेगळे वकील साहेब लावले. आता मला सांगा, प्रत्येक वकील साहेब त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार आणि त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसार ती वकील फी त्याच्याकडनं घेणार आहे. मग तीन जणांनी तीन वेगवेगळ्या वकिलांना वेगवेगळी फी देणं, त्यापेक्षा एकाच वकील साहेबांना तीन जणांनी एकत्र जर फी तुम्ही दिली त्याच्यामध्ये, तर स्वाभाविकपणे कधी कधी तुम्हाला फीमध्ये पण सवलत मिळू शकते. हाही तुमचा त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो तिथे. म्हणजे फायदे हे जे आहे हे वेगवेगळ्या अँगलचे फायदे त्याच्यामध्ये आहेत, हे मी तुम्हाला आज नीट समजून सांगत आहे. आणि हे सांगण्याचं एकमेव कारण असं आहे की या परिस्थितीमध्ये अशा मी अनेक गोष्टी बघितलेल्या आहेत की लोकांनी केवळ चुकीच्या भूमिका घेतल्यामुळे त्यांना शिक्षेला सामोरं जावं लागलेलं आहे. त्याच्यामुळं हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि याच्याकडे तुम्ही कोणीही दुर्लक्ष करू नका. ज्यांच्या केसेस अद्याप चौकशीला लागलेल्या नसतील, अजून बाकी आहेत, अशा लोकांनी योग्य भूमिका घ्या, योग्य बाजू मांडा आणि वेगवेगळ्या भूमिका तुमच्या ज्या आहेत त्या कोर्टासमोर ॲटलिस्ट येऊ देऊ नका. तुम्ही जर कोर्टासमोर जर तुमच्या तीन आरोपी असतील, तिघांच्या वेगवेगळ्या भूमिका राहिल्या आणि ते जर कोर्टासमोर आलं, तुमच्यातलं जर फ्रॅक्शन, तुमच्यातले जर वाद हे जर न्यायालयासमोर आले तर तुमचा शेवट वाईट होणार हे कोणीच कुठल्या ज्योतिषांनी सांगायची गरज नाही. हे नीट समजून घ्या तुम्ही तिथे. त्यामुळे हा खूप सुंदर आणि महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये आहे की याच्याकडे तुम्ही सर्वांनी नीट लक्ष द्या. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या संदर्भामध्ये काही जर शंका कुशंका असतील तर आपण निश्चित स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्या क्रमांकावर आपण आप-, आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही आपल्याला रिस्पॉन्ड करू. नमस्कार.